आणि अजून एक कमेंट आली होती की आता बघा त्याच्यामध्ये हे नाणं होतं, त्याच्यावरती लक्ष्मी माता आहे. आवडली तर तुम्ही असेच करा, त्यांनी काय होईल, आपला वेळही वाचेल आणि मेहनतही वाचेल. नको लावू ट्रॉली वगैरे, खूप त्रास होतो काढायचा, साफसफाई. आपण खाली जाणं प्रेफर करतो आणि खाली जरी जायचं म्हटलं तर आपल्याला सगळं मेकअप वगैरे करून झालं पाहिजे. आपण असंच तर उठून नाही, आता आपल्या घरात कसं आपण लगेच असं उठून जाऊ शकतो. म्हणजे मम्मी, अजय आहे, मम्मी, विहान आणि सिया. आता ह्या नारळाचं स्पेशालिटी तुम्हाला दिसलीच असेल तरी आणि मी सांगते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि खूप दिवस झाला vlog शूट केलाच नाही, जवळजवळ 2 ते 3 दिवस, नाही 2-3 नाही 4-5 दिवस झाला व्लॉगच शूट केला नाही. कारण जसं की मी सांगितलं होतं छोट्या व्लॉगमध्ये की माझी तब्येत बरी नव्हती, म्हणजे अजूनही थोडीशी वीकच आहे, पण काल इंजेक्शन घेऊन आले तर आज जरासं बरं वाटतंय. मग म्हटलं आज vlog शूट करूया, काम तरी किती दिवस थांबवायचं ना, तर आहे जरा बेटर आहे म्हणून म्हटलं आज शूट करूया. आणि <clears throat> झाली आता सकाळची कामं. आणि विहान आज लवकरच झोपलाय, म्हणजे खेळून खेळून दमला आणि झोपून गेला, म्हणून मी बाहेर गेले ते vlog करायला. आणि आता सगळ्यांचं जेवण वगैरे पण झालं आहे. आणि मम्मीने काय बनवलं आता आणि नाश्त्याला बघा, हे बघा गरम गरम शिरा बनवला, कारण सकाळी लवकर जेवतो आहे आम्ही. मग आता बोलली की गरम गरम शिराच बनवते सगळ्यांसाठी.
हा शिरा खाल्ला किंवा आपला आणि दुसऱ्या कामाला लागायला मोकळं होते.
सकाळी आता खरं तर मला आता दुपारच्या 12 वाजले शूट करायला vlog, आणि सकाळी मी पूजा केली आहे आणि त्यामुळे आता आरती भिजलेली दिसणार तुम्हाला. तर खूप जणांनी मला कमेंट केली होती की देवारा पूर्ण दाखवा, तर आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवतेच देवारा, कारण म्हणते म्हणते की मी सेपरेट एक व्हिडिओ करायचा, पण काही झालंच नाही मला. त्यात गेले 2-4 दिवस तब्येत ठीक नसल्यामुळे काहीच झालं नाही. त्यामुळे इथून आमचा म्हणजे हे आमचं किचन आहे ना, हे असं एवढं किचन आहे आणि हे पण ही रूम पण किचनच आहे, पण इथे कसं असं भांड्याची मांडणी वगैरे आहे आणि इथं जेवायला वगैरे बसतो आम्ही. आणि किचन म्हणजे जेवण बनवायचा एरिया हा आहे. तर ह्याच्या इथे म्हणजे ह्या साईडला एका साईडला बनवलेला आहे देवारा आणि इथून आपला देवारा स्टार्ट होतो. हे असं फुलांनी डेकोरेशन केलं आहे. हे मार्केटमध्ये मिळालं होतं, पप्पांनी आणलं होतं, फक्त स्टिक करायचं आहे आणि ते स्टिक केलेलं आहे. आणि ज्यावेळेला आम्ही हा देवारा बनवला फरशीचा, तर त्यावेळेलाच ह्या पट्ट्या डिझाईनच्या आणून असं हे एक डिझाईन बनवलेली आहे. म्हणजे सिम्पल आहे आणि स्वीट आहे. अजून इथं शुभ आणि लाभ, आता हे जे लाभ आहे ते सारखं निघून पडते, म्हणजे आता ते खूप दिवस झालं चिटकवलं आहे ना, तर थोडंसं त्याला हे होतं आहे, म्हणजे स्टिक जरा खराब झाले त्याचं. तर असं शुभ आणि लाभ एका साईडला लिहिलेलं आहे आणि इथून आपलं देवाचा हा पोर्शन तुम्हाला मोठा दिसेल, कारण इथेच आम्ही गणपती बसवतो. आता सध्या हे देव असतात, हे बघा, हे आपले मुखवटे आहेत देवाचे आणि हे असं आठ आहेत बघा.
पप्पांनी फुलं लावलेत आणि मी पूजा केली. मला काही सकाळ सकाळी होत नाही फुलं तोडून लावायची. पूजा करून घेते, रांगोळी काढते. मग पप्पा ज्यावेळेला आंघोळ करून वगैरे येतात त्यानंतर ते देवपूजाला म्हणजे नमस्कार करायला येतात, त्याच वेळेला ते फुलं चढवतात. मग हे असे 8 मुखवटे आहेत आणि गणपती बाप्पा आहेत. हे गणपती बाप्पांचं स्पेशालिटी तुम्हाला सांगते. मी एकदा स्कूल नाही सॉरी कॉलेजच्या ट्रिपसाठी गेले होते औरंगाबादला आणि तिथे असे मूर्ती बनवण्याचं एक हे होतं म्हणजे कारखाना होता. तर तिथे खूप साऱ्या मूर्ती बनवल्या होत्या वेगवेगळ्या डिझाईनच्या, छोट्या असो मोठ्या असो आकाराच्या, आणि विकायला पण त्यांनी ठेवल्या होत्या. मग आम्ही तिथून सगळ्यांनी आणले होते गणपतीचे मूर्ती. तर तेव्हापासून ते आहे. जवळजवळ आता मला माझ्या लग्नालाच झाली 8-9 वर्ष. आणि लॉला असताना मी म्हणजे सेकंड का थर्ड इयरला असताना मी गेले होते. तर जवळजवळ आता 10 ते 15 वर्ष होत आली असतील, 10 हां 12-13 वर्ष तर झालीच असतील ऑलमोस्ट. तर हे गणपती बाप्पा तिथून आणलेले आहेत. आणि हे ना थोडंसं हळदी कुंकूचं असं डाग उठलेले आहेत, ते जातच नाही. मी खूप प्रयत्न करते घालवण्याचा, पण ते हळदी कुंकू पडून पडून ना ते थोडंसं असं कलरफुल झालेलं आहे, नाही तर एकदम व्हाईट असा होता मार्बल कलरचा. आणि हे आपले कृष्ण भगवानजी आहेत. आणि हे एक आजीला गिफ्ट मिळालं होतं, त्याच्यामध्ये हे नाणं होतं, त्याच्यावरती लक्ष्मी माता आहे. आणि इकडे आता तांब्या ठेवला आहे आणि तांब्यात पाणी ठेवून हा नारळ ठेवतो. आता ह्या नारळाचं स्पेशालिटी तुम्हाला दिसलीच असेल तरी आणि मी सांगते. आम्ही जेव्हा हा नारळ असा पुजतो ना, तर त्यामध्ये बघा नारळाला कोंब आलेलं आहे, म्हणजे आता नारळाचं रोप तयार होणार आहे. तर थोडे दिवस ठेवू, त्यानंतर मग जरासं रोप वाढलं की त्याला ट्रान्सफर करू. आणि सध्या तात्पुरतं असं ठेवलेलं आहे. तर रोज पुजून पुजून अचानक कोंब आले. आणि तुम्हाला स्पेशालिटी सांगते की फर्स्ट टाईम कोंब आलेला आहे आमच्या घरात नारळाला. तर म्हणजे खूप वर्षापासून आम्ही जसं पूजा करतो तेव्हा जसं म्हणजे आम्ही लहानपणापासून मी बघते ना, तर आमची मम्मी अशी देवाऱ्यात नारळ पुजतेच. आणि फर्स्ट टाईम हे असं कोंब आलेलं आहे. इतर वेळी आम्हाला एक माझ्या पप्पांचे मित्र होते, त्यांनी दिलं होतं एक, तर नारळ असं कोंब आलेलाच, पण आमच्या घरात हे फर्स्ट टाईम आलेलं आहे, त्यामुळं एक खूप छान वाटते ते बघून. आणि आता आरती विजलेली आहे बरं का, <laughs> समजून घ्या थोडंसं. आणि रांगोळी मी इथं ओम छोटासाच काढला आहे. आता एवढा स्पेस आहे तरी तुम्ही म्हणाल छोटीशीच का काढली, तर त्याचं कारण हे, आम्ही आधी कसं ह्या कॉर्नरला असं रांगोळी काढायचो. तर विहान काय करतो, त्याला इथं किचनमध्ये आलं की पहिल्यांदा देवाऱ्याजवळ यायचं असतं आणि काही ना काही करायचं असतं खाली वरती. तर त्याचा हात सगळा इथं पोचतो आणि म्हणजे त्याची आता हाईट झाली ना, त्यामुळे तो काय करतो सगळी रांगोळी विस्कटून टाकतो. मग ते खूप मेसी मेसी दिसतं ना, देवाऱ्यात कसं क्लीन दिसलं पाहिजे. म्हणून आता मी काय केलं ठरवले, की इथे कॉर्नरला काढायचीच नाही, जेणेकरून त्याच्या हाताला पण लागते. आणि प्लस काय होतं, त्याचे डोळेच म्हणजे त्याची हाईट अशी जर अशी खाली आहे ना, हात पुसतात, पण जर समजा रांगोळीबरोबर खेळत खेळत त्याच्या डोळ्यात जर रांगोळी गेली तर ते आणि टेन्शन वेगळंच. त्यामुळं मग आम्ही ठरवले की इथं आता कॉर्नरला अशी काढायची नाही, इथे छोटंसं काढायचं. मग कधी ओम काढते, कधी स्वस्तिक काढते, मग कधी कधी काय हे आपले साचे आहेत ना, हे बघा साचे आणले ते पण काढते. आणि रांगोळीचा भाग असा खाली ठेवलेला आहे डबा. आणि हा असा एवढा देवारा आहे बघा. तर देवाऱ्याच्या खाली तुम्हाला सांगते, इथे देवाचं जे काही सामान असेल, आता हा लक्ष्मीनारायणचा फोटो आहे, तो कसं जरा खूप जुना झाला आहे तुम्ही, पण पुढून सगळा चांगला आहे आणि खूप जुना फोटो आहे खरं तर. म्हणजे आम्ही लहानपणापासून हा फोटो बघत आलो आहे आमच्या घरी, त्यामुळे जुना आहे पण आम्हाला आवडतो. हा रोज कसा वापरत नाही, कारण पाणी वगैरे लागून खराब होतो जास्तच, आणि आम्हाला आवडतो म्हणून आम्ही त्याला जपतोय म्हणून असं खाली ठेवलं आहे. आणि इथे एक लक्ष्मी माताचा फोटो आहे जो आम्ही दिवाळीच्या वेळेला लक्ष्मीपूजनला पुजतो. आणि बाकी तुम्हाला सांगते, इथं देवाचे कपडे वगैरे आहेत आणि हे भगवद्गीता आहे, अतुल वाचतो. आता मी पण वाचायला स्टार्ट करणार आहे, मला मुलांमधून ना होतच नाही काय वेगळं करायचं म्हटलं तर. आणि आपलं हे देवाचं सगळं जे सामान आहे ते आम्ही ह्या भरणीमध्ये ठेवतो. आणि इथे हळदी कुंकू आणि गुलालच्या म्हणजे एक्स्ट्रा जे आहे ते ह्या भरणीत ठेवलं आहे. आणि हे वात वगैरे अगरबत्ती, आता हे बघा अगरबत्ती, हे सगळं अस्ताव्यस्त तुम्हाला दिसतंय, पण आता ऑप्शन नाही. म्हणजे काय होते तुम्हाला सांगितलंच मी मगाशी की विहान सारखा इथे येतो आणि तो सारखा हे ओढ ते ओढ करतो, त्यामुळे हे सगळं असं लांब असं न हात पोचेल अशा ठिकाणी ठेवावं लागतं, पण तरी तो वाकून काही ना काही मेस करतोच करतो. आणि आता तुम्ही म्हणाल की हे इथं काय ठेवलं आहे ग्लासेस वगैरे काचेचे, तर काय आहे ना रेग्युलर यूज होत नाही ना आपला ह्या ग्लासेसचा कपांचा. सरबत वगैरे कोण आलं तर आम्ही देतो. मग कसं आहे, विहानचा हात लागायला नको, ते फुटायला नको म्हणून ह्या इथं ठेवलेलं आहे. आणि सध्या आता मला जरा साफ करायचं होतं, पण मला काय तब्येत बरी नसल्यामुळे झालं नाही, पण म्हटलं आता दाखवून देऊया व्लॉगमध्ये, कारण खूप दिवस झालं म्हणतायत व्लॉग दाखवा दाखवा. तर हे असे काचेचे भांडी जे आहेत ह्या बॉक्समध्ये पण आहेत, ते ग्लास आहे, इथे कप आहेत, ते सगळे इथे ठेवलेलं आहे. आणि विहानचा हात लागू नये हे सगळं मेन पर्पज आहे, कारण काच असं काचेचं भांडं वरती ठेवू नाही शकत आपण. आणि सगळ्यात खाली इथे रांगोळी ठेवली, सगळ्यात खालचा कप्पा आहे बघा, असे दोन कप्पे आहेत, हा एक कप्पा आहे, इथे देवाचे सगळे वस्तू, देवाचे सामान सगळे आणि काचेची भांडी ठेवलेत. आणि सगळ्यात खाली तुम्हाला सांगते रांगोळी ठेवले, हे रांगोळी आहे आणि रांगोळीचं साचे वगैरे आहेत. आणि इथे पितांबरी आहे आणि देवाचा साबण आता इथला संपला आहे, नाही तर आम्ही देवासाठी सेपरेट साबण वापरतो, तो ह्याच्यावरती ठेवतो.
अजून म्हणजे देवपूजा करताना वापरतो परत आणि इथेच ठेवतो, म्हणजे आपलं भांडी घासायचा वगैरे काय वापरत नाही किंवा कपड्याचा सेपरेट नाही. इथं देवबाप्पासाठी सेपरेट आम्ही साबण ठेवलेला आहे आणि ही पितांबरी. आणि इथं तेलाचे डबे आहेत, संपलेले आहेत पण ते काढायचे झाले नाहीत अजून. इथं पण तुम्हाला जरासं खराब वाट झालं असेल, <laughs> दिसत असेल, कारण खूप दिवस झाला ना साफसफाई जरा करायची आहे खालची पण, पण काय मुलांमधून होतच नाही. आणि ही जी आहे ती आपली चटणीची भरणी आहे. आता मगाशी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलं असेल चटणी बनवलेली, तर इथं ठेवले कारण इथं पण हात लागत नाही चटणीला आणि काही प्रॉब्लेम येत नाही. मुलांचा एवढ्या खाली नाही जात. इथं येतो विहान, इथलं सगळं सामान हलवतो, वरचं हलवतो, खाली पण जायचा प्रयत्न करतो तो, पण मी शक्यतो अडवते. आणि एकटा काय तो किचनमध्ये येत नाही, आम्ही असल्यावरच येतो, त्यामुळे इतकी भीती नाही आहे. तर हे असे खाली 2 कप्पे केलेले आहेत, म्हणजे फक्त देवाचं सामान बसण्यासाठी हे 2 कप्पे केले आहेत. फक्त आपली चटणी तेवढी खाली बसवली, कारण इतर ठिकाणी कुठे ठेवली की मग मुलं हात लावतात. आणि हे असा देवारा आहे आपला, वरती असा देवारा आणि खाली 2 कप्पे आहेत. आणि अजून एक कमेंट आली होती की आता बघा इथे आमचं सिंक आहे, बेसिन आहे भांड्याचं, तर त्याच्या बाजूला हा देवारा आहे ना, म्हणजे ह्या साईडला असं इथे देवारा आहे. म्हणजे हे कसं देवारा आम्ही ह्या साईडला का केला, सेपरेट असा दिसावा, थोडंसं वेगळं देवघर दिसावं म्हणून असं ह्या साईडला केलेलं आहे देवारा. आणि इथून आपलं इकडे किचन सुरू होतं. तर इथं बेसिन आहे आपलं भांडी घासायचं सिंक. आणि एकाने कमेंट केली होती की सिंकच्या बाजूला देवारा नसावा, तर त्याचं काय की त्यावेळेला आम्हाला हे माहीत नव्हतं आणि म्हणजे आत्ताच मला कळलं हे ह्याच्यामुळे <clears throat> comment आल्यावरच कळलं, ह्याच्या आधी माहीत नव्हतं मला. तर झालं काय की त्यावेळेला माहीत नव्हतं पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, हे जे तुम्हाला किचन दिसते आत्ता, किचन देवघर वगैरे, हे ऑलरेडी आत्ता रिन्युएट केलेलं आहे. म्हणजे गेली आता मला वाटते 3 वर्षापाठीमागं हे रिन्युएट केलेलं आहे. ह्या आधी कसं होतं तुम्हाला सांगते. ही जी रूम आहे दिसते तुम्हाला, ही रूम किचन म्हणून आम्ही वापरायचो आणि इथेच स्वयंपाक करायचो. फक्त देवघर नव्हतं बनवलं, कारण अजून अर्धवट कामं खूप होती, त्यामुळे किचन बनवलं नव्हतं. मग नंतर आम्ही काय केलं, इथं किचन वाढवलेलं आहे पुढं. आधी काय होतं की आपला हॉलचा दरवाजा आहे ना, त्याच्यासमोर म्हणजे ह्या भागात आता जसं जिथं तुम्ही किचन बघताय इथे उभा असा तिरका असा जिना होता. मग ते घराचा लुक थोडासा चांगला वाटत नव्हता, म्हणून आम्ही काय केलं, तो जिना हे केला आणि इथं किचन वाढवलं आहे. त्यामुळं मग किचन वाढवल्यामुळं काय झालं, मग आम्ही देवघर ह्या साईडला सेपरेट केलं आणि मग सिंकची बाजू इकडं यायची नव्हती असं त्यांनी म्हटलं, त्यामुळे इथं केलेलं आहे. मग तुम्ही जे बोलला की इथे देवाच्या बाजूला नसावं हे माहीत नव्हतं, पण आता कसं हे ऑलरेडी सेकंड टाईम रिनोव्हेट केलेलं आहे आणि आता कसं आपण परत तोडफोड सगळं करणार ना आणि परत खर्चिक होणार, प्लस सगळं इतकं मेहनतीने बनवलं आहे आणि सगळं आपण कसं तोडफोड करायची, मग आता तर काय करू शकत नाही. बघूया नेक्स्ट टाईम जर कोणी घर बांधत असेल तर त्यांना हा आम्ही ॲडवाईस नक्कीच देऊ. आणि मी तुम्हाला दाखवते आमचा जिना कसा काय होता आणि कसं काय केलेलं आहे ते बाहेर जाऊन दाखवते.
तर हे बघा, हा एंट्रन्स आहे आपला, इथून असं एंटर केली आणि हा आमचा हॉलचा दरवाजा आहे. आणि इथे काय होतं, हॉलचा दरवाजातनं बाहेर निघाल्या लगेच असा वरती जिना होता. मग तो जिना आम्ही तोडला आणि हा पुढचा स्पेसमध्ये किचन वाढवलं आहे, जेणेकरून घराला अजून जरा छान लूक आलेला आहे आणि पोर्च वगैरे पण असं मस्त दिसतोय जरा. आधी कसं थोडंसं पोर्च मोठा होताच आधी, फक्त इथं जिना होता तो हे करून आम्ही इथं किचन वाढवलेलं आहे. आणि हे किचन वाढवल्यामुळे जरा घराला अजून छान लूक आलेला आहे. तर त्यासाठी आम्ही असं सगळं रेनोव्हेट केलेलं आहे घर. हा किचन होता आधी, इथेच आम्ही स्वयंपाक वगैरे करायचो. किचन कट्टा पण बांधला नव्हता, हे कपाट पण बनवलं होतं. आता ह्याला काय करणार आहे आम्ही, दरवाजे लावून घेणार आहे. जेणे आता कसं झाडलेलं वगैरे धूळ बसते लगेच जाऊन, मग ते परत पुसावं लागतं, परत भांडी मांडावी लागतात, परत पुसावं लागतं, ते सगळं डबल डबल व्याप होते. तर ह्याला असं दरवाजे करून घेणार आहे. आणि प्लस अजून खरं तर खूप काम आहे इथे पण ना, इथे पण दरवाजा लावून घेणार आहे, खाली दरवाजा लावून घेणार आहे. आणि हे सगळं जे आपल्या किचन कट्ट्याच्या खाली आहे ना, इथे पण आम्ही दरवाजे लावून घेणार आहे. आम्ही ट्रॉली का नाही बनवली त्याचं कारण तुम्हाला सांगते. ट्रॉली केली ना, मला माहिती आहे ट्रॉलीचं कारण कसं आहे, ट्रॉलीनं खूप म्हणजे खूप नुकसान होतं. म्हणजे कसं त्यात अडकून राहते. आपण आता हे बघा, हे फरशी आहे, एक कपडा मारला, पुसून घेतलं, ओल्यानी झालं. आणि जर आपण इथं जर ट्रॉली लावली असते ना, तर काय समजा भांडी सांडली वगैरे, आणि ट्रॉली साफ करणं पण खूप म्हणजे खूप हेक्टिक आहे. आणि ते पूर्ण जाळ्या काढा, बाहेर घासा, परत व्यवस्थित लावा. आणि त्याला समजा ओलीने ओलं राहून भांडी ओली मांडून जर समजा गंज लागला तर ते गंजाने काढण्याचा खूप त्रास आहे. त्यामुळं आम्ही काय ठरवलं, म्हणजे मीच बोलली मम्मीला की ट्रॉली वगैरेच्या भानगडीत पडू नको. आणि खाली कसं होतं, खाली समजा आपण डाळी वगैरे काय ठेवले डबे, चुकून डाळी घेताना डाळ सांडली, तांदूळ सांडलं, तर ते खाली ना जाळीच्या खाली खूप कचरा जातो ना, आपण झाडूनही ते स्वच्छ करू शकत नाही पूर्ण. तेवढ्यासाठी आपल्याला पूर्ण जाळी काढावी लागते. आणि हे फरशीचं बनवलेलं कसं, भांडी फटाफट काढली, फटाफट पुसून घेतलं, झालं. फक्त त्याला वरून दरवाजे लावले की संपला विषय, असं आहे ना. मग ते ट्रॉलीचं खूप जरा हेक्टिक वाटतंय मला, नको लावू ट्रॉली वगैरे, खूप त्रास होतो काढायचा, साफसफाईच्या वेळेला खूप म्हणजे खूप त्रास होतो ते ट्रॉली असेल तर. आणि हे कसं पटकन होते म्हणून आम्ही असंच केलं ना. आता ह्याला दरवाजे लावून घेणार इथून पूर्ण असे, आणि इकडे पण दरवाजे लावणार आहे. चला तर आता माझा शिरा मम्मीने काढलेला आहे, तो थंड होतोय, फटाफट खाऊन घेते. चला, काय काय पाहिजे? अरे काय पाहिजे तुला? कसं चाललंय बघायचं, कसं चाललंय, कसं चाललंय, बरं चाललंय का? आता कसं हसायला लागला रे? हां, सगळं समजतं ना? हां, लय हुशार आहे. हां, तुझं ग, तुझं काय चाललंय? हां, काय चाललंय तुझं? लय हुशार आहे दोघं रे. हां, कुठून शिकला एवढा हुशारी? कॅमेरा चालू झाला रडायचं लगेच बंद आणि हसायचं चालू. Very good. हां, आता असंच करणार मी, आता असंच करणार मी. अय्या चेअर पडते तशी, तसं करायचं नाही. अय्यो बघ कसं करते गो. अ मम्मा घाबरली, चेअर तशी करून पडते. अरे बापरे, कोण है, कोण है ये छोटे बच्चे में कोण आहे? अरे आता मार खाते माझ्या हातचा तू. आता मम्मा मार, मम्मा मार. अरे देवा, सरका तिकडे, नको चेअर नको. चला तर झाली संध्याकाळ, 6:30 वाजलेत आणि बाहेरचं वातावरण असं झालं की जणू आता पाऊस पडणार आहे. म्हणजे पावसाळ्यात कसं वातावरण होतं तसं झालं, म्हणजे आता उन्हाळ्यात पण पावसाळ्याचा फील यायला लागला आहे. तर संध्याकाळ झाली आहे, पप्पा शेतातून अजून आले नाही आहेत. आज मम्मी आणि अतुल घरीच होते. तर सकाळपासून व्हिडिओ शूट झाला, vlog झाला, खूप दिवसातून शूट झाला. आणि आता संध्याकाळी लवकर स्वयंपाकाला लागलो आहे आम्ही. आरती अजून लावायची आहे, 6:30 वाजले म्हणून लावली नाही आहे. तर एक 15 मिनिटात 6:45पर्यंत मी लावते आरती, 6:45पर्यंत लावते आरती. तर इकडे काय काय चाललं आहे तुम्हाला सांगते. मम्मीने आत्ता भात लावला, इकडे भाजी पण फोडणीला दिली. तिचं कसं लवकर असतं जरा पटापट आवरायला लागते. आणि मी कसं मुलांना त्यांना चारून झाडलोट झाली, मुलांना चारलं. आणि आता ते म्हणजे मम्मी अजय आहे, मम्मी विहान आणि सिया टेरेसवरती गेलेत मस्त हवेत जरा बसायला. आणि इथे भाजी फोडणी दिली तिने. आणि भाजी येल्लो तुम्हाला दिसत असेल बघा, तर येल्लो का, तर आम्ही काय करतो, कुठलीही भाजी बनवली ना तर आधी हळद मिठामध्ये शिजवून घेतो जे, आणि ती जी हळद मिठाची भाजी असते ना ती मुलांसाठी काढतो, म्हणजे जेणेकरून मुलांना प्रत्येक भाजी मिळावी, प्रत्येक भाजीचं सत्व त्यांना मिळावं, म्हणून त्यांच्यासाठी काय वेगळं नाही करत बसत मी. जी भाजी आपण केलेली, जी भाजी आपण करणार असतो ना त्याचीच बिना तिखटची भाजी त्यांच्यासाठी काढून घेतो आधी, आणि नंतर मग त्यामध्ये चटणी टाकतो. तर असं आमचं चालू असतं रोजच, प्रत्येक भाजी म्हणजे प्रत्येक भाजीचं सत्व मुलांना मिळते इन शॉर्ट. तर त्यासाठी आम्ही असं करतो, आधी हळद मिठामध्ये शिजवून घेतो, मसाला असतो, सगळं असतं, फक्त चटणी नसते. मग ती आता हे शिजवून मी बाजूला काढून घेते छोट्या पातेल्यात, सिया विहान दोघांसाठी, कारण सिया पण अजून खूप जास्त तिखट नाही खात, म्हणजे जे आपण खातो ना तेवढं तिखट नाही खात ती पण, कारण ती पण छोटीच आहे. तर ती त्या दोघांसाठी एक छोट्या पातेल्यात मी भाजी काढून घेते आणि नंतर आम्ही त्यामध्ये चटणी टाकतो. तर असं म्हणजे असं केल्याने काय होतं बघा, जास्त काम पण वाढत नाही, म्हणजे वेगळं मुलांना काय करायचं किंवा बाकी परत ते जास्तच टेन्शन होतं ना, वेगळं काय करायचं. मग आम्ही असं करतो, प्रत्येक भाजीचं सत्वही मिळते आणि आपलंही काम कुठंतरी कमी होते. असं नाही की वेगळं त्याच्यासाठी आणि राबा, कारण मुलं खातात एवढं, पण करावं तर आपल्याला सगळ्या मेथड तर सेमच असते ना करायची प्रोसिजर. मग आम्ही असं पद्धत करतो.
जर आवडली तर तुम्ही असेच करा, त्यांनी काय होईल, आपला वेळही वाचेल आणि मेहनतही वाचेल आणि मुलांनाही काही सत्व मिळणारच आहे, त्यामुळे नो डाऊट. मग आता हे इकडं भात झाला, भाजी झाली, इथे सकाळचा शिरा आहे, तो पण भरपूर पडलेला आहे. शिराच खाल्ला अर्धा, पण तरी अजून राहिला आहे. आणि इकडे मी काय केलं आहे, हे बघा, पीठ मळून ठेवलं आहे. तर पीठ भिजेपर्यंत मी काय करणार, किचन कटा स्वच्छ करून घेते, भांडी घासून घेते, म्हणजे क्लीन झाल्यानंतर फक्त चपाती राहते. चपाती केली की मग सगळं काम झालं. आणि अशा पसाऱ्यात चपाती करू पण वाटत नाही, तर मी पीठ मळून बाजूला ठेवलं आहे, आता ते भिजतंय तोपर्यंत आपण काय करणार, तर भांडी घासून एक काम संपवून घेते. चला तर मग फटाफट आवरते आणि थोड्या वेळानंतर भेटते. छान झालं वातावरण आज, म्हणजे असं वाटायला मला खरंच वाटायला लागलं ना, सगळं सोडून टेरेसवर जाऊन बसावं, इतकी मस्त हवा यायला लागली आहे. आणि सकाळपासून कसं गरम गरम वातावरण होतं, पण आता असं थंड झालं वातावरण. तर वरती खूप छान वाटतं टेरेसवर. ज्यांचं टेरेस आहे त्यांना माहीत असेल, काही लोकं फ्लॅट्समध्ये राहतात त्यामुळे त्यांना ते टेरेसचं सुख मिळत नाही अनफॉर्च्युनेटली. पण ज्यांची घर सिस्टीम आहे त्यांना नक्कीच टेरेस, अंगण या सगळ्या गोष्टींचा आनंद मिळतो. आणि खरंच मला पर्सनली खूप आवडतं घर आणि टेरेस. असं टेरेस असू नसो, भले घर छोटं असलं का अंगण असेल तरी त्या अंगणामध्ये सुद्धा आपण आनंद घेऊ शकतो. पण फ्लॅट सिस्टीमवाल्यांना ना फ्लॅट म्हणजे ना टेरेसचं सुख मिळतं ना ह्याचं अंगणाचं. पण तसं पण काही ठिकाणी नाही, काही ठिकाणी फ्लॅटच्या वरती पण सगळ्यात टॉपला जे टेरेस असतं मोकळं. पण बघा शक्यतो आपण एवढ्या स्टेअर्स चढून जात नाही वरती. म्हणजे आता आपल्या घराच्या कसं एक घर असेल तर छोट्याशा स्टेअर्स असतात, मग आपण लगेच जाऊ शकतो. पुन्हा बिल्डिंगच्या चढायचं म्हटलं की ते पण वैताग येतो आणि त्यामुळे आपण खाली जाणं प्रेफर करतो. आणि खाली जरी जायचं म्हटलं तर आपल्याला सगळं मेकअप वगैरे करून जायला पाहिजे, आपण असंच तर उठून नाही. आता आपल्या घरात कसं आपण लगेच असं उठून जाऊ शकतो टेरेसवर बसायला, कारण कोण आपल्याला बघणार नसतं, आपल्या अंगणातही बसू शकतो. तर हा प्लस पॉईंट असतो. आणि जर आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असू तर खाली जर आपल्याला जायचं म्हटलं तर आपण आवरून वगैरे गेलं पाहिजे, आहे या अवतारात आपण जाऊ नाही शकत. तर हा एक ड्रॉबॅक असतो. पण असो, काहींना फ्लॅट सिस्टीमसुद्धा आवडते, तर त्याचंही वेगळं सुख आहेच, म्हणजे त्यातही वेगळा आनंद आहे. टॉप फ्लोअरला टॉपला अगर जर असेल फ्लॅट तर तेही छान वाटतं. पण मला असं आवडतं, म्हणजे घर आणि अंगण आणि टेरेस असं मला आवडतं. तुम्हाला तुमची प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. असो, चला तर मी फटाफट भांडी घासून घेते आणि नंतर भेटते.